तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची एक सर्वात मोठी माहिती समोर येत आहे. ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाल्या कारणाने लाडक्या ताई या नाराज झाल्या होत्या, तर त्यांची नाराजी दूर करण्यासाठी राज्य शासनाने तातडीने सप्टेंबरचा हप्ता जमा करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. तर सप्टेंबरचा हप्ता हा कोणत्या लाडक्या ताईंच्या खात्यावर जमा होणार आहे, त्यासोबतच सप्टेंबरचा हप्ता हा कोणत्या दिवशी तुमच्या खात्यावर जमा होणार आहे या संदर्भात सविस्तर माहिती समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर लाडक्या ताईंना पाहून घ्या, सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर तातडीने जमा करण्याचे आदेश देण्यात आलेला आहे. तर सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यात नवरात्र उत्सवादरम्यान मिळणार असल्याची शक्यता आहे. त्याचसोबत सप्टेंबरचा हप्ता हा त्याच लाडक्या ताईंना मिळणार आहे ज्या लाडक्या ताईंच्या खात्यावर ऑगस्टचे पैसे जमा झाले होते. तर तुमच्या खात्यावर ऑगस्टचा हप्ता हा जमा झाला होता का, मला नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर लाडक्या ताईंनो, ही सर्वात मोठी खुशखबर आहे की तुमच्या खात्यावर आता नवरात्र उत्सवाच्या दरम्यान लाडकी बहीण योजनेचा जो पंधरावा हप्ता आहे सप्टेंबरचा, तो जमा करण्यात येणार आहे. भेटूया पुढच्या एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.